नमस्कार. आज एक मी आमच्या शाळेतला उपक्रम जो नेहमीपासून म्हणजे अनेक वर्षात मी शाळेत राबवत आहे. माझ्या आधीच्या शाळेत पण होतं आणि मागच्या वर्षी या शाळेमध्ये आले तर या शाळेतही सुरुवात केलेली. मात्र या शाळेमध्ये ही साधी पुस्तकच वापरली काही दिवस. मात्र एवढं पाहिलं की साधी पुस्तकं टिकत नाही मुलांच्या हाताळण्याने. आणि तरंग वाचनालय हा एवढा छान उपक्रम आहे की मुलं शाळेत लायब्ररीतली पुस्तकं जेवढी काढून वाचतील ना, त्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त अंगणात खेळता खेळता, बागेत खेळता खेळता पुस्तकं वाचतात मुलं. खरं तर हे लॅमिनेशन मशीन आहे आणि तुम्हाला सांगते, हे लॅमिनेशन मशीन यामुळे खूप काम माझं सोपं झालं आहे. अगदी पुस्तकं घरी आणलीत आणि छान एक एक पेज लॅमिनेट केल्यामुळे अगदी टिकाऊ असं लॅमिनेशन झालेलं आहे आणि पुस्तक पण लॅमिनेट झाल्यावर खूप टिकाऊ असं बनतं. खरं तर तुम्हाला एक विशेष सांगावं असं वाटते की माझ्याकडे लॅमिनेशनची मशीन नाही आहे बरं का. पण काय झालं ना की मी सहज विषय काढला. एकदंत ग्राफिक्स आहे आमच्या हिंगणघाटला, तिथले एकदंत ग्राफिक्सचे संदीप भाऊ पोहनकर, ते आमच्या शाळेला नेहमी मदत करतात. म्हणजे माझ्या शाळेत जेवढे विनाईल पुन्हा बॅनर वगैरे जे पण लागतात ना, ते सगळे मला बनवून देतात. त्यासाठी त्यांचे खूप आभार खरं तर. आणि मुख्य म्हणजे आजची ही गोष्ट मला यासाठी लॅमिनेशन करण्यासाठी पुस्तकांचं मशीनची गरज होती. मुख्य म्हणजे हेच जर मी दुकानात टाकलं असतं करायला तर खर्च जास्त आला असता. मात्र संदीप भाऊंच्या या मदतीमुळे मला त्यांनी लॅमिनेशनची मशीनच दिली घरी वापरायला खरं तर. त्यामुळे माझा खर्च पण वाचला आहे आणि संदीप भाऊच्या मदतीने छानसं घरीच आमचं तरंग वाचनालयाचं सगळं साहित्य तयार होत आहे. आणि खूप त्यासाठी संदीप भाऊंचे मला या मशीनसाठी तर खूप खूप आभार संदीप भाऊंचे, की त्यांच्यामुळे माझ्या तरंग वाचनालयाला खूप खूप मदत होत आहे आणि त्यांच्याचमुळे कदाचित एवढं सुंदर आमचं तरंग वाचनालय सुरू झालं आणि यामध्ये त्यांचा पुरेपूर सहभाग आहे आणि त्यांचे मनापासून आभार. अशा पद्धतीने हे लॅमिनेशन करून पानं काढले की त्याचं आम्ही एक एक एकत्र करून एक एक पुस्तक असं तयार केलं आहे. अशा पद्धतीने अनेक पुस्तकं मी तयार करते आहे आणि ही पुस्तकं सगळी आम्ही शाळेमध्ये झाडाला किंवा तार लावून किंवा असे रांगेने प्रत्येक झुडपामध्ये झाडामध्ये हे तरंग वाचनालयाचे पुस्तकं लागले जातील. तर यामुळे काय होते की मुलं शाळेच्या वर्गात बसून तर अभ्यास करतातच करतात, त्या व्यतिरिक्त वेळेत जेव्हा ते बाहेर खेळतात तर मुलांना जर हे साहित्य डोळ्यासमोर नसेल ना, तर मुलं धुमाकूळ घालतात, आनंद घेतात, खेळतात खरं तर. पण त्यासोबतच ते मुलं चालता चालता जेव्हा अभ्यास वाचन करतात ना, यामुळे त्यांचं वाचनाचं आवडही निर्माण होते आणि वाचनाचा त्यांना सारखा सारखा सराव होतो. आणि एवढं तर आपल्याला माहिती आहे की वाचन केल्यामुळे ज्ञान वाढते आणि यासाठी मला हा तरंग वाचनालयाचा उपक्रम अतिशय अतिशय उपयुक्त वाटतो आणि खूप आनंद वाटतो की अशा पद्धतीने आमच्या शाळेमध्ये हा उपक्रम सुरू आहे आणि हा मी नेहमी सुरू ठेवेन. आणि हे अशा पद्धतीने 2 दिवसापासून मी एवढे लॅमिनेशन केलेले आहेत, बरेच पुस्तकं, बरेच बाकी आहे, करते आहे. अशा पद्धतीने आमचं तरंग वाचनालयाचं रॉ मटेरियल तयार झालेलं आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल, मी पुस्तकांना लॅमिनेट करून टिकाऊ अशी पुस्तकं तयार केली आणि त्यानंतरचा टप्पा म्हणजे हे आमचं तरंग वाचनालय. ही आपली वाचते आहे लावण्या. ही पुस्तकं आहे अडकवलेली झाडाला आणि मुलांचं वाचन, मुलं खेळत खेळत पुस्तक वाचतात. हे तरंग वाचनालयाचा उपयोग हा एक आनंद देणारं वाचन असं वाटतं मला. हे बघा, सगळी पुस्तकं मी लावली आहेत. माही वाचते हे पुस्तक. आणि इथे बंधन नसते की कोणी कधी वेळ काळ काही नसतो, वेळेचं बंधन नसते, कधी यावं कधी वाचावं. आणि रंगीबेरंगी चित्रे आणि सुंदर सुंदर पुस्तके बघून मुलांना आकर्षण वाटतं आणि मुलं पुस्तकं वाचतात. असे प्रत्येक झाडाला आम्ही काही ना काही पुस्तकं लावली आहेत. इथे दिसते तुम्हाला, या झाडाला पुस्तकं लावले आहे पुन्हा इकडे. आणि टिकाऊ पुस्तक असल्यामुळे काही काळजी नसते की मुलं खराब करतील वगैरे, येता जाता मुलांना वाचता येतात.
आम्ही तुला
आनंद आहे वाचनाचा. हा रमण आणि एकच पुस्तक लावलं त्या झाडाला. खरं ते पुस्तकं लावायची पण काम मुलांचीच आहे, म्हणजे शाळेत वर्गात अडकून ठेवलेली असतात आणि मुलं लावून घेतात आपल्या मनाने पुस्तकं जिथे वाटले तिथे, आणि दिवसभर ज्याला वाटेल ते वाचत राहतो. आणि उन्हाळा असो पावसाळा असो, झाडाखाली असल्यामुळे कसं होते, ऊन असल्यावरही झाडाखाली मुलांना बसायला आनंद वाटतो. त्यामुळे वर्गात बसण्यापेक्षा मुलांना झाडाखाली छान पुस्तक वाचायला मज्जा वाटते. आणि खरंच टिकाऊ असं आमचं तरंग वाचनालय आहे. आणि समजा ही पुस्तक काढून जरी नाही ठेवली तरी खराब होत नाही, बराच काळ टिकतात. आणि असा मुलांचा वाचनाचा आनंद बघून बघा, छोट्याशा झाडाला सुद्धा पुस्तक अडकवलंय मुलांनी. आणि इथे कोण देवांशी पुस्तक वाचते छान खाली बसून आरामात. पण देवांशी इथे ऊन लागते ना, झाडाच्या सावलीत बसून पुस्तक वाचण्यात जेवढा आनंद मिळेल तेवढा उन्हात भेटणार नाही नक्कीच.
अरे आपण येतो,
ही इथे कोपऱ्यात येऊन वाचन चालू आहे झाडाखाली शोधून. या झाडाला एकच पुस्तक लावलेलं, पण खूप आनंद वाटतो मुलांना असं झाडाखालची पुस्तकं वाचायला जाऊन. आणि उन्हाच्या दिवसात तर सावलीत बसून वाचायला मिळालं की खूप आनंद वाटतो. अशा पद्धतीने असं सुंदर आमचं तरंग वाचनालय आहे. त्या तरंग वाचनालयाचा आनंद मुलांना जेवढा आहे, पण मुलांना वाचन करताना बघून मला खूप जास्त आनंद मिळतो खरं तर. असं आमचं छानसं तरंग वाचनालय. Thank you.